अध्यक्ष महाराज,
गुड.
काल अध्यक्ष महाराज पुण्यामध्ये झालेली घटना ही अजूनही आपल्या, कारण की आत्ताच पुणे जिल्ह्यामध्ये पहिली एक घटना त्या वारीमध्ये झाली. कोयता गँगनी त्या ठिकाणी एका मुलीची छेडखानी केली, त्या ठिकाणी अत्याचार केला आणि काल पुण्यामध्ये घरात असलेल्या मुलीवर ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार झालेला आहे अध्यक्ष महाराज, ते महाराष्ट्रामध्ये हे जे चाललेलं आहे हे थांबणार की नाही थांबणार अध्यक्ष महाराज? भयभीत आहेत, घरात राहणाऱ्या भगिनीसुद्धा आता भयभीत झालेल्या आहेत. आणि म्हणून शासनाने, शासन मला माहीत आहे शासन आपल्या आपसातल्या ताळमेळामध्ये आहे, शासनाला ऐकायचं नाही, तुम्ही ऐका अध्यक्ष महाराज, शासनाने ऐकलं पाहिजे.
मी ऐकतोय.
अध्यक्ष महाराज, जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात चाललेली आहे की घरात असलेल्या महिलासुद्धा सुखरूप नाही, ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून याची नोंद आणि आपण आदेश द्या सरकारला आणि यांचे कान आणि डोळे उघडा अध्यक्ष महाराज, नाही तर हे अडचण आहे. बुलढाण्यातली घटना पोलीस स्टेशनमधून घेऊन गेल्याने त्याला मारून टाकलं, अजून काय चाललं या महाराष्ट्रात? त्यामुळे शासनाने आता भुजबळ साहेबांसारखे सुद्धा मजबूत मंत्री तिकडे आता मंत्रिमंडळात आले, त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं अध्यक्ष महाराज, त्याबद्दलचं गांभीर्य या सरकारला आहे की नाही, या सगळ्या गोष्टीचं सरकारने दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला याचं सरकारने निवेदन दिलं पाहिजे, ही भूमिका अध्यक्ष महाराज.